CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Democratic party of India अर्थात DPI संलग्न मानवेतर प्राणी व्यापारी महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सांगली जिल्हा कवठेमहांकाळ तालुका आणि शहर पदाधिकारी निवड करण्यात आल्या. DPI पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश लोंढे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मानवेतर दिनकर गस्ते, दलित महासंघ कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष राकेश आबा चंदनशिवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही निवड करण्यात आली. हिम्मतभाऊ चंदनशिवे सांगली जिल्हा युवक अध्यक्षपदी, बाळासाहेब धुंदापा मोरे सांगली जिल्हा संघटकपदी, संभाजी चंदनशिवे सांगली जिल्हा शहर अध्यक्षपदी, रवी विलास मोरे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षपदी, सागर युवराज मोरे कवठेमहांकाळ तालुका उपाध्यक्ष, गोपी सुनील चंदनशिवे कवठेमहांकाळ युवक तालुका अध्यक्ष, अनिकेत मधुकर चंदनशिवे कवठेमहांकाळ शहराध्यक्ष इत्यादी निवड करण्यात आल्या. पुढे सतीश लोंढे यांनी शेतकऱ्यांना, व्यापारी वर्गाला होणारा त्रास सांगितला. त्यावर आळा बसण्यासाठी ते काय उपाययोजना करणार हेही त्यांनी स्पष्ट केलं. बाजारामध्ये जनावरांची खरेदी विक्री करत असताना अनेक अडचणींना व्यापाऱ्यांना सामोरं जावं लागतंय. संपूर्ण महाराष्ट्रात पेठ, वडगाव, कराड, सांगोला, मिरज, सोलापूर आणि इतर भागातून, कर्नाटक, आंध्र प्रदेश जनावरं इत्यादी राज्यातून खरेदी विक्री करण्यासाठी व्यापारी येत असतात. पण या ठिकाणचे जातीवादी संघटना शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान, बजरंग दल या संघटना शेतकरी आणि व्यापार करणाऱ्या लोकांना नाहक त्रास देत असतात. त्यांच्या गाड्या अडवून आर्थिक लुबाडणूक करून, दमदाटी करून जनावर ताब्यात घेणं, गोशाळेच्या नावाखाली परस्पर विक्री करणं, खोट्या केसेसमध्ये अडकवणं, अमानुषपणे मारहाण करणं असे प्रकार होत आहेत. याला आळा बसवण्यासाठी इथून पुढच्या काळात मानवेतर प्राणी व्यापारी महासंघ काम करणार आहे. जशास तसं उत्तर दिलं जाईल असंही पदाधिकाऱ्यांनी सूचित केलं. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
बजरंग दल या संघटनेचे कार्यकर्ते जाणून बुजून त्यांच्या गाड्या अडवणे, त्यांना मारहाण करणे, त्यांच्यावर खोटे केसेस दाखल करणे अशा प्रकारचे अनेक गंभीर गुन्हे त्यांच्यावर टाकण्याचे प्रयत्न करत आहेत. याला आळा घालण्यासाठी आणि या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी काम करणाऱ्या दलाल असतील, कसाब असतील किंवा अन्य लोक असतील, शेतकरी असतील, यांना त्या ठिकाणी सुखाने आणि समाधानानं काम करता यावं यासाठी मानवेतर प्राणी व्यापारी महासंघाची स्थापना झालेली आहे. या मानवेतर व्यापारी महासंघाच्या कवठेमहांकाळ तालुका कार्यकारिणीमध्ये बाळासाहेब धुंदापा मोरे यांची सांगली जिल्हा संघटक म्हणून आम्ही या ठिकाणी निवड करीत आहोत. माननीय संभाजी अंकुश चंदनशिवे यांची सांगली जिल्हा शहर अध्यक्षपदी निवड होत आहे. त्याच पद्धतीने रवी विलास मोरे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची निवड या ठिकाणी आम्ही करत आहोत. माननीय सागर युवराज मोरे यांची कवठेमहांकाळ तालुका उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड होत आहे. त्याचप्रमाणे गोपी सुनील चंदनशिवे यांची कवठेमहांकाळ तालुका युवकच्या अध्यक्षपदी या ठिकाणी निवड होत आहे. तर या ठिकाणी अनिकेत मधुकर चंदनशिवे कवठेमहांकाळ शहर अध्यक्ष म्हणून यांची या ठिकाणी निवड होत आहे. या सर्वांच्या निवडी या ठिकाणी मानवेतर प्राणी व्यापारी महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष दिनकर तात्या गस्ते, पश्चिम महाराष्ट्राचे निरीक्षक शैलेश भिंगारदिवे, सांगली जिल्ह्याचे ग्रामीण अध्यक्ष दादासो बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व या चळवळीचे सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ आबा चंदनशिवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे बैठक आणि ह्या निवडी करण्यात आलेली आहे.